जातीवादी माजलेल्या बकऱ्यांना परभणीच्या मुख्य चौकात चौकात करकरा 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 कापलं पाहिजे. म्हणून जात वाघाची, शूरवीराची, बा भीमाची आम्ही र पोर. आई भीमाई, आई जिजाई, आई सावित्रीची र पोर. नादी लागल आमच्या जरा. काय करायचं मग? असं असं असं, क्या बात है कि मुकाबला कि तेरी जिंदगी ऐलान कर देंगे, तेरी जिंदगी नीलाम कर देंगे, कि तेरी जिंदगी ऐलान कर देंगे, तेरी जिंदगी नीलाम कर देंगे. अगर हमें कोई डर दिखाए, कसम भीम जी की, उन सबका जीना हम हराम कर देंगे. जात वाघाची, शूरवीराची, बा भीमाच्या आम्ही र पोरी, बा भीमाचे आम्ही र पोर. नादी लागल आमच्या जरा, टाकू का पुनर चरचर, नादी लागल आमच्या जर, टाकू का पुनर चरचर, नादी लागल आमच्या जर, टाकू का पुनर चरचर. जात वाघाची शूरवीराची, जात वाघाची ही शूरवीराची, बा भीमाची आम्ही र पोर. नादी लागल आमच्या जर, टाकू का पुनर, टाकू का पुनर चरचर, नादी लागल आमच्या जर, टाकू का पुनर चर चर. 1818चा त्या भीमा कोरेगावचा, 1818चा त्या भीमा कोरेगावचा इतिहास जरा वाचा, होता पुरावा संभाजीचा. ध्यानात ठेवा, समजून घ्या.
ध्यानात ठेवा, समजून घ्यावा, वाहू रक्ताचा मगरे पूर, वाहू रक्ताचा मगरे पूर. कारण सगळ्यांनी सोबत, नादी लागल आमच्या जर, टाकू कापून, टाकू कापून र चर चर, नादी लागल आमच्या जर, टाकू कापून र जर जर. 1818चा त्या भीमा कोरेगावचा, 1818चा त्या भीमा कोरेगावचा. क्रांती असली पाहिजे. शांतीनं सगळे काम करून पाहिले, जमलं का? नाही. म्हणून यांना महाराजची जात दाखवावं लागते की एका बुक्कीत फुटणारा कांदा नव्हे पोलाद आहे, की एका बुक्कीत फुटणारा कांदा नव्हे पोलाद आहे. अरे ही ऐऱ्या गैऱ्याची नाही, बाबासाहेबांची औलाद आहे. म्हणून शांतीनं बसलं तर काम कोणतंच होत नाही. बरोबर का सचिन? शांत बसलं तर काम कोणतंच होत नाही. इथं असं माईला पटलं, क्या बात आहे, माईला पटलं, सगळ्यांना पटलं पाहिजे, हो का नाही? कारण आपण ज्या आंदोलनामध्ये सहभाग होत आहोत ते आंदोलन आपलं वाया जाऊ नये. पहा, जेव्हा नाम विस्तार दिवस झाला, नाम विस्तार दिवस जेव्हा ठरवला होता तेव्हा असेच मनुवादी म्हणले बाबासाहेबाचं नाव विद्यापीठाला द्यायचं नाही. पण पुढे कोण आलं? वाघाचं पिल्लू, ते म्हणजे गौतम वाघमारे. आणि त्यांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल टाकून स्वतःला काडी लावली. म्हणजे एवढी धमक आणि एवढी खमक फक्त आणि फक्त महाराजच्या लेकरातच असते. करो या मरो, बरोबर ना? कारण शासनाला किंवा मनुवाद्याला वाटते की प्रत्येकाला आपला जीव प्यारा आहे, आहे ना? का नाही? का नाही? बुद्ध भगवंतांनी दोनदा बोललेलं आहे, जीवन एकदा आणि मृत्यू एकदा. तर मृत्यूपूर्वी का चांगलं काम करून मरेना? अनेक पाप केले असतील तुम्ही मीही, पण एक तरी असं असं मायसाठी टाळ्या वाजवा एकदा. या बात आहे. माय कसं नादी लागल आमच्या जरा, कसं माय टाकू का पुन्हा, टाकू का पुन्हा चरचर, नादी लागल आमच्या जर, टाकू कापून रे चरचर. 1818चा त्या भीमा कोरेगावचा इतिहास जरा वाचा, होता पुरावा संभाजीचा. लढून उठतो, वैर्याला चिरतो, लढून उठतो, वैर्याला चिरतो, आलेच अंगावर, लई आलेच अंगावर, नादी लागल आमच्या जर, टाकू कापून र, टाकू कापून र चर चर, नादी लागल आमच्या जर, टाकू कापून र चर चर. पुन्हा काल पण मी परवा पण सादर केलं होतं, आपण अन्याय सहन करायचा नाही. अन्याय सहन करणारा हा महागुन्हेगार असतो. म्हणून खास माझ्या माता भगिनींना सांगते, अन्याय सहन करायचा नाही. अन्याय सहन केला तर अन्याय वाढत राहतो. म्हणून मनुवादी मला बोलू लागला, मनुवादी भीमाची वाघीण प्रीतीला बोलू लागला. काय? चिडू लागला मला, छेडू लागला, प्रीती प्रेमान जवळ गेली, लय लय प्रेमान जवळ गेली. अशा हनल्या सनसन गाली, अशा हनल्या सनसन गाली, प्रीती आहे मी जय भीमवाली. अशा हनल्या सनसन गाली, प्रीती आहे मी जय भीमवाली. अशा हनल्या सनसन गाली, प्रीती आहे मी जय भीमवाली. चिडू लागला मला, छेडू लागला, चिडू लागला मला, छेडू लागला, प्रीती प्रेमान जवळ गेली, लई लई प्रेमान जवळ गेली. अशा हलल्या सनसन गाली, प्रीती आहे मी हलल्या सनसन गाली, प्रीती आहे मी जय भीमवाली. अशा हलल्या सनसन गाली, प्रीती आहे मी जय भीमवाली. जत वागती, जत वागती, जत वागती, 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 जत वागती शूरवीरची, जत ही शूरवीराची. सगळे म्हणा, बा भीमाची आम्ही र पोर. आवाज नाही आला. की जे सळसळत असत ते माझ्या भीमाचं असतं, की जे सळसळत असतं ते माझ्या भीमाचं असतं आणि जे सळसळत नसतं ते फक्त आणि फक्त रामदेव बाबाचं असतं. असं वाजवा एकदा टाळ्या, मग वाजवा असं. ये बात, कारण बा भीमाची आम्ही र पोर. आता तुम्ही म्हणा थोडस मोठं, बाजूलाच आवाज गेला तरी बस झाला, इथं बाजूला आवाज गेला तरी बस झाला. म्हणा, बा भीमाची आम्ही र पोर, नादी लागल आमच्या जर, ए टाकू कापून. नादी लागल आमच्या जर, टाकू कापून सर सर. जात वागाची ही शूरवीराची, जात वागाची ही शूरवीराची, बा भीमाची आम्ही र पोर. प्रत्येकांच्या डोळ्यासमोर एक तरी मनुवादी आहे. किती जणांच्या डोळ्यात मनुवादी आहे?
100.
तुमच्या सचिन 1000. माझ्या नजरेत एकच, माझ्या नजरेत एक तो म्हणजे हा. आणि त्याला आदेश देणारा की त्याच्यासाठी ज्यांनी आदेश दिला, सुधीर, ज्यांनी आदेश दिला की या महारांना, महार आपल्याला ऐकत नाही कारण ते एका बापाचे असतात, आपण आपलं ठरवा आपलं काय, बरोबर ना? म्हणून अशाला सांगायचे, ज्यांनी आदेश दिला की यांच्या घरात घुसून मारा. की पूर्वीच्या काळी, बरं का, पूर्वीच्या काळी आपली सावली त्यांच्या अंगावर पडली की विंटाळ व्हायचा. आपण चुकून त्यांच्या देवळाची पायरी चढली की विंटाळ विंटाळ व्हायचा. पण बाबासाहेबांमुळे दिवस बदलले की त्या दलित वकिलांनी तुम्हाला न्याय मिळवून दिला, आता विंटाळ कुठे गेला? की त्या दलित डॉक्टरांनी तुमचा विलाज केला, आता विंटाळ कुठे गेला? आणि तो जावई झाला, आता विंटाळ कुठे गेला? जातवागती ही शूरवीराची, जातवागती ही शूरवीराची, बा भीमाची आम्ही पोर.
बा भीमाची आम्ही र पोर. मी सगळ्यांना विनंती करते, एकदा उभं राहा. सगळ्यांना आग्रहाची विनंती, सगळ्यांनी उभं राहा, उभं राहा सगळ्यांनी. नाही नाही, तुम्ही बसा, बसू द्या, बसू द्या. हां, असं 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 सगळे दिसले, वाघ दिसले पाहिजे हो. भिवून पळाले पाहिजे, भिवून पळाले पाहिजे. कारण तो काळ आठवायला पाहिजे की 500 जणांनी 56 कापले होते. एकाने 56 कापले होते, एकाने एकाने 56 कापले होते. पण किती मग किती उडणार हो? 14 कोटी. बरोबर आहे का? आणि 14 कोटी उडवणाऱ्यासाठी वाघिणी, क्योंकि अगर हम जरी आम्ही भाजी चिरते, आम्हाला भाजी चिरता येते, जर आम्हाला बायकांना भाजी चिरता येते, कोथमीर चिरता येते, अहो लाल चुटूक मिरची चिरता येते, अहो हिरवीगार लाल टमाटर चिरता येते, तर वैऱ्याचं मुंडक सुद्धा चिरता येते. पण तुम्हाला चिरणारा असन चाकू, पण आमच्यासाठी इळतीच बरी. विचार करा, मग दोन तुकडे होतात. बिचाऱ्याचं मुंडकं कुठं कोणाचं कोणाला हे बी कळणार नाही. बरोबर का नाही? म्हणून कोणाच्याही नादी लागा की एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात, की एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात. माझ्या भीम वाघांचा अनुभव केला तर तुझे हात पाय घालीन मी तुझ्याच गळ्यात. म्हणून क्या बात आहे, वाघ कसे साजरे दिसतात बघा. आता या म्हणा त्यांना, आता या म्हणा, या. कोणी येऊ शकत नाही हो. असं का कि घर में अगर चूहा निकला तो ये लोग डर जाते हैं, कि घर में अगर चूहा निकला तो ये लोग डर जाते हैं और घटना बदलने की बात करते हैं. कि घर में अगर चूहा निकला तो ये लोग डर जाते हैं और घटना बदलने की बात करते हैं. अरे, हमें ये भी पता है कि ये गद्दार अपने कौम पे कभी शहीदा नहीं होते और हमें ये भी पता है कि हिजड़ों को कभी बच्चे पैदा नहीं होते. म्हणून जात वाघाची शूरवीराची, अरे जात वाघाची या शूरवीराची, बा भीमाची आम्ही र पोर. नजरेत ठेवून कापायचं, नजरेत, नजरेत ठेवून, नजरेत ठेवून, सगळ्यांनी नजरेत ठेवून बघा कुणाला कोणाला कोणाला कापायचे असं. बा भीमाची आम्ही र पोर, नादी लागल आमच्या जरा, टाकू कापून.
एक मिनिट. नक्की मला टमाटर कापल्यासारखं वाटलं राव. मुंडकं कापायचं हो. असं मुंडकं कापायचं. गोदी बिबी नंतर कापू आपण. हा. नादी लागल आमच्या जरा टाकू कापून र. नादी लागल आमच्या जरा टाकू कापून र सर सर. कारण की विषारी सापाला नाग म्हणतात, गाण्यातल्या रागाला राग म्हणतात. की विषारी सापाला नाग म्हणतात, अहो गाण्यातल्या रागाला राग म्हणतात. चिंगारी भडकली तिला आग म्हणतात. गर्वाने सांगतो आपण जय भीम म्हणून जन्मास आलो. अरे गर्वाने सांगतो जय भीम म्हणून आपण जन्मास आलो. म्हणून तुम्हा सगळ्यांना भीमाचा वाघ म्हणतात.